नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. 14 वर्षाच्या मुलाला चेष्टा भोवली, भीती दाखवण्याच्या नादात 4 वर्षाची चिमुकली उकळत्या पाण्यात पडली. अतिशय धक्कादायक ही घटना घडलेली आहे. पण ही घटना कुठे आणि कशी घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही आपल्या CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर तुम्ही कोणाची चेष्टा मस्करी करत असाल तर आत्ताच सावध व्हा, अन्यथा तुम्ही केलेली चेष्टा मस्करी एखाद्याच्या जीवावरही बेतू शकते. असाच एक प्रकार कदम वाकवस्ती, तालुका हवेली परिसरात घडली आहे. ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. भीती दाखवण्याच्या नादात 4 वर्षांची चिमुकली उकळत्या पाण्यात पडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना कवडी माळवाडी परिसरात 23 मार्चला दुपारी 2:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. आराध्या रोहित पांचाळ, वय 4 वर्ष, राहणार कवडी माळवाडी, कदम वाकवस्ती, तालुका हवेली असे जखमी झालेल्या चिमुकलीचे नाव आहे. तिच्यावर हडपसर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून ती 40% भाजल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोहित पांचाळ हे कदम वाकवस्ती परिसरात इलेक्ट्रिकलची कामे करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. पांचाळ हे कुटुंबासोबत कवडी माळवाडी परिसरात राहतात. पांचाळ यांना आराध्या नावाची मुलगी आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्याने पांचाळ यांच्या पत्नीने वेपर्स बनवण्याचा 23 मार्चला बेत आखला होता. बटाट्याचे वेपर्स बनवण्यासाठी गरम पाणी केले होते. हे उकळलेले पाणी गॅसवर खाली उतरवून ठेवले होते. दरम्यान पांचाळ यांच्या घराशेजारचा 14 वर्षाचा मुलगा आणि आराध्या हे दोघे खेळत होते. तेव्हा मुलाने आराध्याला उचलून पाण्यात टाकतो अशी भीती दाखवली. त्यानंतर मुलाकडून आराध्या उकळत्या पाण्यात पडली. त्यावेळी तिने मोठमोठ्याने आरडाओरडा केला. आवाज ऐकून आराध्याचे नातेवाईक त्या ठिकाणी ताबडतोब आले. त्यांनी आराध्याला गरम पाण्यातून त्वरित बाहेर काढले व उपचारासाठी लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र तिची प्रकृती गंभीर असल्याने तिला हडपसर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. आराध्यावर उपचार सुरू झाल्यापासून सुमारे 3 ते 4 दिवस ती बेशुद्ध अवस्थेत होती. दरम्यान मागील 3 दिवसांपूर्वी आराध्या शुद्धीवर आली. त्यानंतर तिने घराशेजारच्या 14 वर्षांच्या दादाने खेळताना भीती दाखवून पाण्यात टाकतो असे म्हणाला होता असं सांगितलं. त्याच्या हातातून मी सटकून पाण्यात पडली अशी माहिती आराध्याने तिच्या आईवडिलांना दिली. ही माहिती समजताच आराध्याचे वडील रोहित पांचाळ यांनी त्वरित लोणी काळभोर पोलीस ठाणे गाठले व घटनेची माहिती पोलिसांना दिली आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार केतन धेंडे करीत आहे. तर या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ताज्या घडामोडींसाठी आपल्या CM marathi news चॅनलला पाहत रहा. धन्यवाद.